लाडक्या बहिणींना सरकारकडून महिला दिनाचं गिफ्ट. आठ मार्चला महिला दिनानिमित्त सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आता सरकारकडून मोठं गिफ्ट. तर महिला दिनाच्या निमित्ताने सरकार आता सर्व लाडक्या बहिणींना आठ मार्च रोजी म्हणजे आठ मार्चच्या आधीच सर्व लाडक्या बहिणींना आठवा फेब्रुवारीचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे आता ही जी तारीख आहे आठ मार्च, त्याआधीच म्हणजे पाच मार्चपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी हप्त्याची सुरुवात होणार आहे. आता सर्व लाडक्या बहिणींची चिंता गेली आणि सर्व लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की आता आजच आजच आदिती तटकरे यांनी फेब्रुवारी हप्त्याची तारीख ही जाहीर केलेली आहे आणि आपण याच व्हिडिओमध्ये स्वतः आदितीताई तटकरे लाईव्ह बोलत आहेत हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी आनंदी व्हा, खुश व्हा, कारण की तुमच्यासाठी मी खूप मोठी गुड न्यूज घेऊन आलेली आहे. तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी, संपूर्ण फेब्रुवारी महिना संपला आणि मार्च महिन्याची आज तीन तारीख आली आणि आज तीन तारखेला शेवटी आज जे अधिवेशन सुरू झालं, आपलं बजेट अधिवेशन जे सुरू झालं, त्यामध्ये स्वतः आदिती तटकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्वतः त्यांनी जाहीर केली तारीख फेब्रुवारी हप्त्याची आणि त्यांनी सांगितलं की आठ मार्चपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता हा मिळालेला असेल आणि याची सुरुवात होणार आहे पाच तारखेला. आणि एकवीसशे रुपये कधी मिळणार आणि तुम्हाला मार्च महिन्याचा पण हप्ता कधी मिळणार हे सुद्धा स्वतः आदिती तटकरे लाईव्ह सांगत आहेत. तर तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सर्व आदिती तटकरे लाईव्ह सांगत आहे, ते तुम्ही स्वतः लक्ष देऊन तो व्हिडिओ बघा आणि लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ ऐका बघा आणि ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल की फेब फेब्रुवारीचा हप्त्याची तारीख काय आहे आणि मार्च महिन्याची तारीख काय आहे आणि एकवीसशे रुपये तुम्हाला कधीपासून मिळणार आहे हे सर्व तुम्हाला आदिती तटकरे लाईव्ह सांगत आहे. तर अखेर तुमची सर्व प्रतीक्षाही संपलेली आहे. तर सर्व माझे मित्रपरिवार, सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या महिला मैत्रिणी आणि सर्व माझे ज्येष्ठ वरिष्ठ, आपणा सर्वांना प्रेमपूर्वक विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की तुम्हाला असेच सर्व सत्य अपडेट हवे असतील तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि घंटीचे बटन दाबून तुम्हाला ऑल नोटिफिकेशन ऑन करावं लागेल, तरच तुम्हाला माझ्या चॅनलचे सर्व खऱ्या अपडेटचे सत्य माहितीचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. तर हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा हां, कारण की यामध्ये सर्व फेब्रुवारीच्या हप्त्याची, मार्चच्या हप्त्याची तारीख सांगितलेली आहे आणि एकवीसशे रुपये कधी मिळणार ते सुद्धा सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कृपया करून त्यांनाही अपडेट कळू दे की तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता हा किती तारखेपासून मिळणार आहे. तर कृपया करून जास्तीत जास्त बहिणींना, जास्तीत जास्त भाऊंना हा शेअर करा हा व्हिडिओ आणि सगळ्यांना शेअर करा व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर, म्हणजे त्यांना समजेल की फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार, मार्चचा हप्ता क कधी मिळणार आहे आणि एकवीसशे रुपये तुम्हाला कधीपासून मिळणार आहे. तर आणि लाईक मात्र आठवणीने करा हां. सगळ्या बहिणी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका हां. जास्तीत जास्त बहिणी लाईक करा व्हिडिओला, म्हणजे मला तेवढं मोटिवेशन मिळतं. तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन यायला मला मोटिवेशन मिळतं, मला थोडी प्रेरणा मिळते. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना पोहोचतो, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणून सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा हां, की आता तुमची प्रतीक्षा बघा संपली आहे हां, एकवीसशे रुपये हवे आहे एवढी तुम्ही कमेंट करा, कारण की हीच तुमची कमेंट तुम्हाला पुढे जाऊन तुमच्याच फायद्यामध्ये ठरणार आहे, तुम्हालाच त्याचा फायदा होणार आहे. त्यासाठीच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की एकवीसशे रुपये हवे अशी कमेंट करा. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व माझे मित्रपरिवार आनंदी व्हा, खुश व्हा, कारण की तुमच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच पाच तारखेपासून फेब्रुवारीचा हप्ता हा डी बी टी होणार आहे. तर पाच तारखेपासून म्हणजे आता आजची तीन तारीख आली म्हणजे परवाच, म्हणजे आज सोमवार आहे ना, म्हणजे बुधवारपासून पाच तारखेपासून तुमच्या बँक खात्यामध्ये आता हा फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. आहे की नाही मोठी गुड न्यूज? तर या गुड न्यूजवर आता तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा हां, म्हणजे मला थोडासा आनंद होईल, तुमच्याबरोबर मीही आनंदी होईल. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर खूप छान होईल, कारण की तुम्ही माझे फॅमिली आहात, तुम्ही माझा प्रति तुम्ही माझं यूट्यूब्स म्हणजे तुम्ही माझी फॅमिली आहात, यूट्यूब फॅमिली आहात, तुम्ही माझी ऑडियन्स आहात आणि तुम्ही माझा एक परिवार आहे, यूट्यूब परिवार आहे तुम्ही माझा. म्हणून तुम्ही माझ्या सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी हा सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा हां, म्हणजे सगळ्यांना ही आनंदाची बातमी मिळेल. तर बघा लवकर लाय आदितीताई तटकरे काय सांगत आहे लाईव्ह, तर लक्ष देऊन व्हिडिओ बघा आणि लक्ष देऊन व्हिडिओ ऐका हां, म्हणजे तुम्हाला प्रत्येक शब्दाचा अर्थ कळेल आणि सर्व तुम्हाला सत्य माहिती कळेल. So thank you very much.
विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असतं, पण त्याचबरोबर यंदाच्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर सभागृहामध्ये सुद्धा सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
ताई, परंतु असा आरोप विरोधक करतायत की येत्या डिसेंबर पर्यंत ऐंशी लाख महिला ज्या आहेत ते या योजनेतून वगळल्या जाणार, असा विरोधकांचा आरोप आहे की ऐंशी लाख.
नाही, विरोधक हे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत. आम्ही साधारणपणे जवळपास अडीच अडीच कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास दोन कोटी पस्तीस लक्ष, दोन कोटी चाळीस लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीने राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या पाच सहा महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
हा जो हप्ता मिळणार आहे, या हप्त्यामध्ये केवळ फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा असणार आहे?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता
एकवीसशे ताई ताई एकवीसशेचं जे आश्वासन होतं, एकवीसशे रुपये हप्ता करणार हे जे आश्वासन होतं, या अर्थसंकल्पात त्याची तरतूद एकवीसशे रुपये अशी करण्यात येणार आहे, त्याबद्दल काही ठरलंय?
नाही, साधारणपणे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. आम्ही आमच्या पद्धतीनं जी काही योजना आणि जो काही निधी हा आमच्यापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा विभाग म्हणून येतो तो त्या महिलांच्या खात्यापर्यंत थेट पोहोचवणं, ती यंत्रणा अधिकाधिक सक्षम करणं आणि त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जसं नागपूरमधलं आज आपण एक उदाहरण बघितलं की तीन साडेतीन हजार महिलांनी एकत्र मिळून त्या ठिकाणी पतसंस्था स्थापन केली आणि तीस लाखाचं त्यांचं हक्काचं भांडवल त्यांनी या योजनेच्या अर्थसहाय्यातून उभं केलं. तशाच पद्धतीचा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांनी एकत्रितपणाने यावं आणि आर्थिकरित्या सक्षम व्हावं, त्यामुळे त्यासाठी आम्ही अधिकाधिक विभाग म्हणून लक्ष केंद्रित
रायगडच्या पालकमंत्रीपदावरून अद्याप वाद कायम आहे, शिवसेना नाराज झाली नाही.
वाद अद्याप कायम आहे. रायगड पालक.
काल काल सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये होते. त्यांनी सांगितलेलं आहे की रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होईल आणि सध्या त्याचं पालकत्व जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करत आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्याचा विकास हा कुठेही खंडित होऊ नये याची दक्षता ही त्यांनी
तुम्ही इच्छुक आहात ताई?
मुख्यमंत्री लाडकी बहन योजना का जो इस फेब्रुआरी मंथ का जो लाभ है वो आठ मार्च महिला दिन, जागतिक महिला दिन जो हम अ, मनाते हैं और उसके पूर्व संध्या को ये पाँच मार्च से तकरीबन हमारी ये पूरी जो प्रोसीजर है वो शुरू होगी और अ, जो हमारी लाडकी बहनाएं हैं उनके अ, जो बैंक अकाउंट्स है उसमें ये लाभ पाँच मार्च से तकरीबन जाना शुरू हो जाएगा.
विपक्ष का एक आरोप है ताई कि अ, जानबूझकर जो है नाम काटे जा रहे हैं, नए नए नियम लाए जा रहे हैं. पहले चुनाव के समय ये नियम नहीं थे.
हमने एक भी नियम जी आर जो पहले जो अनाउंस किया था उसमें एक भी हमने आज तक कोई नियम बदला नहीं है, आगे भी नहीं बदलेंगे और काम जो है हमारा.